आत्म्याचं मरण. कारण आज तुमच्या बुद्धीला तुम्हाला काय घ्या, आता तुम्ही कसं ओळखायचं आत्मा कसा आहे? आत्मा कसा आहे? ज्यावेळेस आपल्याला चांगल्या गोष्टी आवडतात, आपण ज्यावेळेस पाप करायला जातो किंवा एखादी चोरी करायला जातो किंवा एखादी खोटी साक्ष द्यायला जातो, तर आपलं मन कुठंतरी आपल्याला म्हणतं नको नको, हे पाप आहे, नाही आपण कोणाचं करायचं. हा एक सत्याचा आत्मा आहे आणि तो परमेश्वराचा आहे. आणि एक आत्मा लबाडीचा आहे, तो कोणता आहे? शैतानापासून आलेला आहे. शैतानापासून तो आत्मा आलेला आहे. तो काय म्हणतो? खोटं बोल, शिवी दे, शाप दे, पाप कर. हा शैतानाचा आत्मा आहे. आणि ह्या शैतानाच्या आत्म्याला मारण्याकरता प्रभूचा प्रभू या जगात प्रगट झाला.
Yes, Prabhu. Amen.
पित्याचा पुत्र ह्या जगामध्ये आला. ज्या परमेश्वराने तुम्हाला मला निर्माण केलं, त्या परमेश्वराने तुम्हाला मला निर्माण केलं, तो परमेश्वर तुम तुम्हाला शोधण्याकरता जगात आला. पण देव काय म्हणतो? जे माझे होते मी त्यांच्याकडे आले, पण त्यांनी मला ओळखलं नाही. तुम्ही ओळखलं का नाही येशूला?
Yes, Prabhu.
पण आज तुम्ही ओळखणार आहात, कारण तो तुमच्या हृदयात राहतो.
Yes, Prabhu. Amen.
परमेश्वर कधीच आपल्या हाताने बांधलेल्या मंदिरात राहत नाही मनुष्याने.
Yes.
देव म्हणतो माझं मंदिर तुम्ही आहात आणि जो माझ्या ह्या मंदिराचा नाश करील मी त्याचा नाश करील.
Yes.
मग आपण या मंदिराचा नाश कसा करतो?
Yes.
आपण दारू पिऊन, आपण शिव्या देऊन, आपण शाप देऊन, आपण तंबाखू, पिढी बिडी, व्यसन, सिगरेट, मुखातून वाईट शब्द आपण बोलतो, त्यावेळेस आपण देवाला दुखवतो. हालेलुया. पण जो मनुष्य परमेश्वर प्रेम करतो तर तो कधीच असे पाप वाईट गोष्टी करत नाही आणि तशा व्यक्तीवर परमेश्वराची दया होते.